मूर्तिजापूर येथे आगामी नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुका या शांत, निर्भय आणि पारदर्शक वातावरणात पार पडाव्यात यासाठी सर्व संबंधित विभागांनी तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा मीना यांनी दिले आहेत. तर मूर्तिजापूर नगर परिषद कार्यालयात पार पडलेल्या आढावा बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, ठाणेदार अजित जाधव, श्रीधर गुट्टे यांच्यासह अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आणि या बैठकीत निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे हे प्रशासनाचे सर्वोच्च प्राधान्य असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तर मतदारांना प्रलोभन देण्यासाठी पैशाची किंवा मद्याची अवैध वाहतूक, संशयास्पद हालचाली यावर नियंत्रण ठेवण्यासाठी भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. महत्त्वाच्या चौकांवर चेक पोस्ट तयार करून मद्य, पैसा किंवा अन्य वस्तूंची वाहतूक रोखण्याचे आदेश देण्यात आले आहे. तर सर्व कारवायांचे व्हिडिओ चित्रीकरण अनिवार्य असेल. शांततेत निवडणुका पार पडाव्यात म्हणून गुंड प्रवृत्तीच्या सराईत गुन्हेगार आणि संशयितांची यादी तयार करून त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. तसेच पोलिसांनी फ्लॅग मार्च, खुले सराव शिबिरे आणि माध्यमांद्वारे जनजागृती उपक्रम राबवावेत असे निर्देशही यावेळी जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी दिले आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur.
नगरपालिका ची जो निवडणूक आता 2 तारीखला पार पडणार आहे, त्याच्यासाठी मी आणि SP साहेब सोबत येथे येऊन आम्ही जो आपली टीमची तयारी झालेली आहे त्याची तपासणी आम्ही केलेली आहे. चांगलं काम येथे सगळं झालेलं आहे. सगळे विषयावर आपली तपासणी झाली आहे. त्याच्यापुढे आम्ही स्ट्रॉंग रूमची तपासणी करणार आहे. त्याच्यापुढे आम्ही आमची पोलिंग बूथ वगैरे बघणार आहे. त्याच्यात AMFचे सगळे विषय आहे किंवा नाही त्याची तपासणी होणार आहे आणि व्यवस्थित सगळं व्यवस्थित चालू आहे. फक्त मला जिल्हाधिकारी अकोला म्हणून एवढं सांगायचं आहे की आता मागचे इलेक्शन 2016मध्ये झाले होते, 9 वर्ष झालेले आहे. आता तो ॲटलिस्ट सगळ्यांना येऊन वोट केला पाहिजे. 100% वोट येथे होणार अशी मला अपेक्षा आहे आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्त वोटिंग हाय नगरपालिकामध्ये होणार आहे अशी माझी अपेक्षा आहे.
मॅडम, आपण आवाहन केलेलं आहे <clears throat> निवडणूकच्या दिवशी निवडणूक करण्याकरता, परंतु काही प्रभागातील नागरिकांनी बहिष्काराचा इशारा दिलेला आहे त्यांच्या मूलभूत सुविधेच्या बाबत, की साध्या रस्त्याकरता सुद्धा त्यांना रेल्वे लाईन क्रॉस करावी लागत आहे.
अच्छा.
असे जे विषय आहे मी इथे चीफ ऑफिसर साहेबांसोबत डिस्कस करते आणि ते नक्की ते मार्गे आम्ही लावणार आहे. याच्यासाठी प्रशासन येथे आहे. जे काही त्यांचे विकासाचे विषय आहे ते मी पर्सनली लक्ष देऊन ते निकाली काढणार.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.